और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन के, के साथ आपके liye available hai Mahalakshmi sales mein. सत्तावीस गाँव स्वतंत्र नगरपालिकेच्या मागणीसाठी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिति तर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन कर या आंदोलनाला सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश म्हात्रे मुरबाड विधानसभेचे भाजपा आमदार किसन कथोरे यांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवलाय कल्याणशे रोड रस्त्यावरील मानपाडा चौकात हे आंदोलन करण्यात आलं यावेळी खासदार सुरेश म्हात्रे आमदार किसन कथोरे यांच्यासह समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे सुमित वजे रतन पाटील रामचंद्र पाटील शिवाजी माळी मधुकर माळी राहुल जाधव आदी पदाधिकारी आणि सत्तावीस गावातील नागरिकांनी मानपाडा चौकात रास्ता रोको करत स्वतंत्र नगरपालिकेची मागणी लावून धरली कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात असलेल्या सत्तावीस गावांमध्ये समस्यांचे डोंगर उभे राहिलेत गावांमध्ये अजूनही एमआयडीसीचा पाणीपुरवठा होत नाहीये त्यामुळे सातत्याने आंदोलन सुरू आहेत तर दिवाबत्तीची सुविधा देण्यात देखील त्यामुळे सत्तावीस गावांच्या सर्वपक्षीय हक्क समितीच्या वतीने लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं यावेळी खासदार सुरेश म्हात्रे यांनी बोलताना सांगितलं की गेल्या अनेक दशकांपासून सत्तावीस गावांचा संघर्ष सुरू आहे कल्याण डोंबिली महानगरपालिका स्वतःच्या क्षेत्रात विकास करू शकत नाही तरीही सत्तावीस गावे बळकवण्याचा अट्टाहास करत आहेत ही अन्यायकारक भूमिका सहन करणार नाही केवळ गावांचा नाही तर प्रत्येक स्थानिक आहे कोणतंही आंदोलन करताना जिद्द आणि चिकाटी पाहिजे विरोधी पक्ष टिकला नाही तर लोकशाही टिकणार नाही संघर्ष समिती सर्व पक्षांची असून सत्तावीस गावांना राज्यकर्ते न्याय देऊ शकले नाही तर त्यांचं अपयश आहे स्वतंत्र नगरपालिकेसाठी पुन्हा लाखोंनी जमा होऊ वेगळ्या मार्गाने जनजागृती करायला लागेल सत्तावीस गावात राहणाऱ्या अग्री कोळी समाजाचा विषय नसून इथे राहणाऱ्या सर्व लोकांचा विषय आहे त्यामुळे निवडणूक लढवून ताकद दाखवा निवडणूक लढायची आणि जिंकायची असे आवाहन खासदार सुरेश मात्री यांनी करत एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांनी ही गोष्ट गंभीरपणे घेऊन सत्तावीस गावांना न्याय द्या सत्तावीस गावांबाबत निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा यांनी दिलाय सर्व पक्षीय आंदोलन आपण पाहिलं असेल सगळ्याच पक्षाचे सगळे स्थानिक भूमिपुत्रांचे सगळेच नेते होते त्याच्यामुळं या संघर्षाला यश मिळेल असं आम्हाला पूर्ण खात्री आहे आजच सकाळी माननीय किसन पदुरे साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांशी बोललं मागे आम्ही देखील भेटलो होतो आणि ते पॉझिटिव्ह देखील होते आता एवढीच विनंती असेल की लवकरात लवकर या विषयाची मिटिंग लावून लवकरात लवकर निर्णय घ्यावा नगरपालिकेचं त्याचा निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे आमचं आंदोलनाचं पवित्र कायम असेल जोपर्यंत निर्णय लागत नाही आणि म्हणून येत्या पुढच्या आठवड्यात शक्यतो मुख्यमंत्री महोदयाची मिटिंग होईल आणि त्याच्यातून काय मार्ग निघतो आपण बघूया सतत नागरिकांची मागणी आम्हाला आमचं स्वातंत्र्य हवं आणि ते स्वातंत्र्य अशा पद्धतीने असावं की आमच्या गावांच्या सुरुवातीला आमची मागणी होती की ग्रामपंचायती असाव्या ग्रामपंचायतीनंतर लोक आता लोकसंख्या वाढली आता आमची मागणी एकच आहे की या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने या सत्तावीस गावांना द्यावा ही राज्य सरकारकडं मागणी आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी आज सकाळीच पत्र दिलंय आणि त्याच्यावर लवकरात लवकर बैठक लावावी अशा प्रकारची विनंती संघर्ष समितीच्या वतीने माझ्या वतीने आमचे खासदार बाळ्यामा मात्रे हे स्वतः त्याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि त्यामुळं नक्कीच लवकर मुख्यमंत्री बैठक लावून नागरिकांना काय आव्हान करतात काय सूचना करतात आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतात कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका झाली पाहिजे हीच भूमिका संघर्ष समितीची आणि आमच्या त्याला पाठिंबा आहे व्यक्त केली की या वेळेला तीन वेळेला तुम्ही या ठिकाणी होते या ठिकाणून तुम्ही मुरबाडच्या दिशेला गेलेत लोकसभा इकडची विधानसभा इकडची असती तर हे समस्या आली नसती शंभर टक्के खात्रीने सांगतो माझी दृष्टी नेहमी विकासाकडे असते आणि या गावांची नाळ मला पूर्ण माहिती आहे ही या गावाने जे माझ्यावर प्रेम केलंय हे कोणावरच केलेलं नाही मी आजही ठामपणे सांगतो का खूप चांगली गावं आहेत मनापासून विकासाला मला साथ दिली होती आणि पाच वर्षामध्ये मला एवढा आनंद मिळत होता की या गावातून जाऊच नाही असं मला स्वतःला वाटत होतं विधानसभेची रचना झाली लोकसभेची रचना झाली आणि मला नाहीलाज हा मतदारसंघ सोडावा लागला दुसरी गोष्ट पाहायला गेलं हो तर या ठिकाणी आपण नुकसान झालंय नुकसान आहेच आणि नुकसान होऊ नये यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपण साकडं घातलेलं आहे की याच्यातून त्यांनीच मार्ग काढावा आणि आम्हाला कल्याण महापालिकेतून विभाजन करावं हीच मागणी आहे कुणाल मात्र स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा